साताऱ्यातील श्री छत्रपती शिवाजी संग्रहालय येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखे प्रदर्शनासाठी ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे या संग्रहालय परिसरात येणाऱ्या पर्यटकांना येथील अतिक्रमणाचा त्रास होऊ नये म्हणून अतिक्रमण नगरपालिकेने काढली होती. मात्र पुन्हा या ठिकाणी अतिक्रमणे होत असल्याने यावर योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी शिवसेना उबाठा गटाकडून करण्यात आली आहे. या संदर्भात नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्याशी चर्चा झाली असल्याचे शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख सचिन मोहिते यांनी सांगितले.
आत्ताच आमची साताराच्या ट्रॅफिक विभागाचे API Yadav साहेब यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीमध्ये अतिक्रमणाचे सातारा शहरातले सर्वच मुद्दे आम्ही घेतले. त्यात हा मुद्दा अतिसंवेदनशील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं ही अत्यंत पवित्र मानले जातात. त्या ठिकाणी बघायला येणारे जे नागरिक आहेत त्यांना कसल्याही पद्धतीची असुविधा होऊ नये म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी, मुख्याधिकाऱ्यांनी असे आदेश काढले होते की त्या ठिकाणी परिसरात कसल्याही पद्धतीचं अतिक्रमण कुणीही करू नये. असं असताना जर परत त्या ठिकाणी कुणी अतिक्रमण करत असेल तर आमची नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती आहे की आपल्या आपल्या हद्दी तपासून घ्या. असं कोण अतिक्रमण करत असेल तर त्वरित कारवाई करा आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं किमान पालन करा, अन्यथा मग आमचं शिवसेना पद्धतीचं आंदोलन आम्हाला करावं लागेल आणि मग त्यामुळे लोकांचे हाल होतात असं काही सरकारी अधिकारी म्हणतात, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.